परोपकाराय फलन्ति वृक्षाः, परोपकाराय वहन्ति नद्यः, परोपकाराय दुहन्ति गावः, परोपकारार्थमिदं शरीरम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. परोपकाराय या ठिकाणी चतुर्थी विभक्तीचा वापर केला आहे. परोपकाराय म्हणजे परोपकार करण्यासाठी, परोपकार करणे म्हणजे दुसऱ्यांची मदत करण्यासाठी. वृक्षा हा बहुवचनी शब्द आहे. वृक्ष हा म्हणजे काय? झाड. काय करतात? फलंती. फलंती म्हणजे फळ देतात. परोपकारासाठीच झाड वृक्ष फळे देतात. परोपकाराय वहंती नद्यः. नद्यः म्हणजे नदी, बहुवचनी शब्द आहे पुन्हा. नद्या काय करतात? वहंती म्हणजे वाहतात. कशासाठी? तर परोपकाराय म्हणजे परोपकार करण्यासाठीच, दुसऱ्यांची मदत करण्यासाठीच नद्या वाहतात. परोपकाराय दुहंती गावः. गावः म्हणजे गाय, बहुवचनी शब्द आहे पुन्हा एकदा. दुहंती म्हणजे दूध देतात, गाय दूध देतात. परोपकाराय म्हणजे परोपकार करण्यासाठीच गाय देखील दूध देतात. बघा काय काय सांगितलंय. परोपकाराय फलंती वृक्षः म्हणजे परोपकार करण्यासाठीच, दुसऱ्यांची मदत करण्यासाठीच वृक्ष झाडे ही फळे देतात. परोपकारासाठीच नद्या वाहतात. परोपकाराय दुहंती गावः, परोपकारासाठीच गाय दूध देतात. परोपकारार्थमिदं शरीरम. आणि शरीरम हे जे शरीर आहे, परोपकारार्थम, अर्थम म्हणजे साठी, परोपकारार्थम म्हणजे परोपकारासाठीच, इदम इथे जर संधिविग्रह केला तर इदम सर्वनाम होईल. इदम म्हणजे हे, हे शरीर परोपकारार्थम म्हणजे परोपकारासाठीच आहे. म्हणजे आपले जे शरीर आहे ते दुसऱ्यांची मदत करण्यासाठीच आहे. बघा, परोपकारासाठीच झाड फळे देतात, परोपकारासाठीच नद्या वाहतात, परोपकारासाठीच गाय दूध देतात आणि इदम शरीरम आणि हे शरीर देखील, आपलं हे शरीर देखील परोपकारासाठीच आहेच, म्हणजेच दुसऱ्यांची मदत करण्यासाठी आहे. म्हणजे हा श्लोक सांगण्याचा उद्देश आहे की आपण प्रत्येक वेळेला जेवढं शक्य होईल तेवढं दुसऱ्यांची मदत करणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.